ग्रामस्थांच्या वडिलोपार्जित पूर्वकालीन रस्त्यावर अतिक्रमण. सुमारे 300 ते 400 वर्ष मंदिराचा इतिहास. ग्रामस्थांची प्रशासनाकडे दाद. 7 दिवसात न्याय न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा. ग्रामस्थांसह नंदुशेठ म्हात्रे यांची मागणी. रायगड रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सोनेगाव हद्दीतील यशवंत खार येथील ग्रामस्थांनी सुमारे 300 ते 400 वर्ष जुने असलेल्या शिवकालीन मंदिराजवळ एकत्रित येत लक्षवेधी आंदोलन केले. आंदोलनाचे कारण असे की मंदिराची इतक्या दशकांपासून असलेल्या जागेवर एका व्यक्तीने अनधिकृत तारेचे कंपाऊंड केले. गट क्रमांक 286 आणि 287 ही जागा मंदिराची असून यावर एका व्यक्तीने अनधिकृत तार कंपाऊंड केलेले पाहायला मिळाले. यामुळे ग्रामस्थ अधिक संतापले. पुढील 7 दिवसात प्रशासनाने हे कंपाऊंड काढून मंदिराची जागा मोकळी करावी आणि ग्रामस्थांना न्याय द्यावा, अन्यथा असे न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ नेते ग्रामस्थ नंदुशेठ म्हात्रे यांनी प्रशासनाला दिलाय.
हा, हे पहिलं काढा, नंतर मोजा आणि नंतर कंपाऊंड करा. माझं म्हणणं आहे. त्यांनी जागा मोजवावी ना. का मग तुझ्या हात जोडू का बाबा? त्यांची जागा त्यांनी मोजावी ना, त्यांची जागा त्यांनी मोजावी ना. आमच्या जागा कंपाऊंड केलं तुम्ही आम्हाला. आमची पुढच्या महिन्यात यात्रा आहे, त्याची आता मोकळ्या कोण दिलं ना तर आम्ही काढून फेकून टाकू हा?
त्याच्या आधी होईल.
हा, त्याच्या आधी पत्रकार बंधू इकडे ऐका, ही जागा आमची निघाले आता निघाले म्हणजे त्यांनी सांगण्यावर त्यांच्या सर्कल साहेबांच्या, जर त्यांची जागा असेल तर त्यांनी मोजून घ्यावा, हरकत नाही आम्हाला. आणि जर त्यांनी मोजले नाही तर पुढल्या महिन्यामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव असतो आणि पिढ्याने पिढ्या चाललेला हा उत्सव आहे. जर काढले नाही तर आम्ही गावकरी येऊन ते तोडून टाकू.
गजानन
नंदुशेठ म्हात्रे, आपण आज सर्व ग्रामस्थांचा जो पूर्वीपासून असलेला वडिलोपार्जित रस्ता आहे त्यावरती अतिक्रमण केल्याचं तुम्ही सांगण्यात आलंय. काय सांगाल या ठिकाणची एकंदरीत परिस्थिती, कशा निमित्ताने तुम्ही ग्रामस्थ एकवटलेले आहेत?
आपल्याला माहिती असेल, हे म्हणजे 300-400 वर्षापूर्वी हे मंदिर बांधलेलं आहे. इकडं शंकराचं अमृतेश्वर मंदिर आहे, समोर धावीराचं मंदिर आहे. अशी दोन मंदिरांचं स्थान आणि इथे दरवर्षी महाशिवरात्रीला इथे उत्सव जोरात होतो, कुस्त्यांचे सामने होतात. तर पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष चाललेली ही इथली परंपरा आहे. आपल्याला माहिती आहे, इथं गट नंबर 286 यामध्ये ही 7 गुंठे जागा आहे आणि इथे दोन मंदिरं आणि थोडा आजूबाजूचा परिसर आहे. आणि जो 287 जागा आहे तो मशानभूमी आहे. आमची जी पालखीचा रस्ता आहे आणि गुरं चरण्यासाठी जो रस्ता आहे तो या समोरचे शेडगे कुटुंब या परिवाराने आम्ही रस्ता बनवला येण्या जाण्यासाठी कॉन्क्रिटीकरण, आणि तो रस्ता बनवल्यामुळे त्यांना मनात राग धरून आणि ते आमच्या 200 1986मध्ये त्यांनी कंपाऊंड घालून अतिक्रमण केलेलं आहे. तरी आम्ही तहसीलदार असतील, पोलीस स्टेशन असेल, प्रांत साहेब असतील आणि तिथे आम्ही अर्ज केलेत आणि त्याप्रमाणे आज सर्व इथे गावकी आणि सर्व हे ग्रामस्थ आणि या सर्व अधिकारी इथं आलेले आहेत आणि आपल्यासमोर त्यांनी जे काय म्हणणं आम्ही मांडलं गाव गाव ग्रामस्थांनी, ते तुम्ही पत्रकारांनी ऐकलेलं आहात. त्यानंतर त्यांनी आता आम्हाला असं सांगितलंय, तर एक आम्हाला 8 दिवस द्या, 8 दिवसानंतर आम्ही यातून काहीतरी मार्ग काढू आणि हा रस्ता कशा पद्धतीने मोकळा करू असं त्यांनी सांगितलंय. परंतु आम्ही पण आमचं गाव ग्रामस्थ म्हणजे म्हणणं आहे का पुढल्या महिन्यात महाशिवरात्रीची उत्सव आहे, यात्रा आहे आणि तिथे कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी तो होणारच आहे आणि तो रस्ता बंद केल्यामुळे त्यांनी आमचा तो स्टेज असतो आणि पालखी येते, तो मार्ग त्यांनी बंद केल्यामुळे तो मार्ग त्यांनी खुला करून द्यावा अशी तर आम्ही विनंती केले. न केल्यास आम्ही आंदोलन छेडू.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.